आजय मम्मी, काय चाललंय तुमचं?
अगं, आम्ही आता जेवलो, तुला सांगते. ठेप बर का, तुझ्या आणि मम्मीची आणि माझ्या.
ठेप.
आम्ही आता जेवलो, भुका लागली आम्हाला. झोपलो आणि झोपीतनं उठल्यावर जेवलो, भुका लागली ती. आणि जेवल्यावर आता तिला म्हणलं लय कसं तरी व्हायला लागलं जेवल्यावर बी, आता आपल्याला चक्कर. तो मावशी बसली तिकडं.
मावशी हवेला बसली, मावशी गरम होत. मावशी झोपीत उठली.
घाम.
प्यायला जरा तरतरी येईन मावशीला.
काम करायला.
कामाला लागायला.
चालू होईल काम.
आणि हो की एकटी बायांची आईस आहे का तुला सांगायचंय, जेवून आता म्हणले चा प्यायचा आहे.
4:30 वाजले.
आणि तरी कसं तुम्हाला प्यायचं आहे तर प्या बाया, आपलं काय नाही तसं.
ए फदा फदा.
चिऊ, तसं नको करू. चालेल.
तुला गाडी चार्जिंग
काय करते मम्मी?
चहा बनवून देते की आजीला, मावशीला.
तू नाही पेणार?
कोण?
मी तर आधी आवून पेणार की.
मी वय. अगं, त्यांना जेवढं खाऊ वाटतंय तेवढं मला बी खाऊ वाटतं. म्हणायचं नाही की मला नाही खाऊ वाटत, उलट खात राहायचं. चा प्यायचा का प्यायचा, काय खायचं का तर खायचं, खात राहायचं.
नाही म्हणायचं नाही.
नाही म्हणायचंच नाही. उलट गोड बोलून लय खात राहायचं.
ओके.
नाही तर नाही खाल्या मग काहीच नाही.
मावशी आमची मोबाईल बघती या.
हो की, बघते की.
आणि बघा बाहेर बघा किती ऊन पडलंय.
आज हाय जरा बरं वातावरण, नाही तर बरं गुदमरून गुदमरून मारायची बारी. आज हाय जरा हवा.
आज हवा म्हणजे कसली भारी.
मस्त हवा होती आज, जास्त ऊन पण नव्हतं.
हा.
वारं सुटले.
मेलेल्या हारात तर काय कंस उकडा घातल्या गुबू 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 होतंय.
काल तर काय गरम व्हायचं.
कालच्या धरणं.
काल लयच गरम व्हायचं, लय म्हणजे लय.
मगाची कसं उकडा घातल्यागत होत आहे माणसांचं. एक ती हवा भारी या.
बापू तर बघ की कसं लिंबाच्या झाडाखाली झोपल्या ते.
दाखवते की.
घरात नेली बाज.
घरात नेली होय?
घरात एक, बाहेर एक, रात्री बी सगळ्या घरात का तर इचू पाहिजे गोमा पाहिजे.
होय.
वर येतात काय बाजू मग?
घरात नाही.
जास्त आहे ती. जास्त आहे. काय होतं? काय होतंय म्हणा?
चाललंय.
बापू काय करतात आता?
हा. नका कुणी हाणलंय दाखवते तुम्हाला. हिला अगं ह्यानी हाणलंय.
मम्मीने हाणल्यामुळे ती रडती.
ह्यानी हाणलंय, ह्यानी ह्यानी ह्यानी. बापूंचं काय चाललंय दाखवते. बापू कुठे गेल्यात? झोपलं बापू. काय नाही. चला तर बाय सगळ्यांना, बाय बाय.